आणि राज्य सरकारच्या वतीने मोठ्या प्रमाणात निधी आणून इथं हा तरण तलाव बांधला होता. आज आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना पोहायची इच्छा झाली, आम्ही इथं आलो तर या तरण तलावामध्ये पाणी नाही. म्हणजे लोकांना जेव्हा पोहायचं असेल तेव्हा पाणी उपलब्ध नाही आणि तरीसुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात जो पैसा इथे खर्च झालेला आहे त्या पैशामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्याचे पैसे हे भाजपवाल्यांनी खाल्लेले आहेत असा आमचा सगळ्यांचा आरोप आहे. हे बांधत असतानाच या ठिकाणी मत्स्यपालनासाठी, खेकडे पालनासाठी आम्हाला हे जागा उपलब्ध करून द्या, यात आम्ही मत्स्यपालन करू असं युवक आघाडीने एक निवेदन महापालिकेला दिलं होतं. पण रस्ता सांगून बांधलेल्या तलावात पाणी नाही, त्यामुळे आम्ही भाजपवाल्यांचा या कृतीचा निषेध करतो की त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे की हा रस्ता आहे की तलाव आहे. तलाव असेल तर पाणी का नाही आणि रस्ता असेल तर पाणी का भरलं जाते, ह्याला कोण जबाबदार आहे? आणि शहराच्या मध्यभागी एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसे खर्च करून जनतेच्या पैशाची लूट करून अशा पद्धतीचा सदोष रस्ता ज्यांनी बांधला त्यावर आजपर्यंत गुन्हा का दाखल झाला नाही, त्याची रिकव्हरी का झाली नाही? ज्या कंपनीला हा बांधकामाचा ठेका दिला होता त्यांच्याकडनं किती पैसे भाजपवाल्यांनी खाल्ले याचा खुलासा त्यांनी करणं गरजेचं आहे. आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही आता काही कागदाची जहाजं या रस्त्यावर सोडली आणि नालीमध्ये सोडलेली आहे. आता या तरण तलावाचं नाव जर या भ्रष्टाचाराची चौकशी झाली नाही तर vanchit बहुजन आघाडी भाजपच्या सगळ्यात मोठ्या नेत्याचं नाव जसं त्यांनी पुलाला दिलं तसं या सदोष रस्त्याला आम्ही नाव देऊ आणि त्याचं उद्घाटन करायला भाजपवाल्यांना बोलू, त्याची तयारी त्यांनी पुढच्या काळात ठेवली पाहिजे.
पुलाचे पैसे कोण कोण खाल्ले? पुलाचे पैसे कोण कोण खाल्ले? vanchit बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.